हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी आणि जो काही तुमच्या आयुष्यामध्ये मानसिक ताणतणाव असेल तर हा मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी आणि रात्री सुखाची शांत झोप लागण्यासाठी डोक्यात आणि मनात सुरू असणारे जे काही विचार आहेत तर ते सर्व विचार कुठेतरी थांबवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय आणि एक अत्यंत प्रभावी अशी सेवा शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही टेन्शन्स असतात आणि त्यामुळे डिप्रेशन सुद्धा येत असतं. तुमचा एकही दिवस जो आहे तर तो सुखाचा जात नसेल, काही ना काही टेन्शन्स तुमच्या तुमच्या समोर येत असतील तर अशा वेळेला आपण त्या गोष्टींचा खूप जास्त विचार करत असतो आणि त्या टेन्शनचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होत असतं. तर बघा, त्यावेळेला त्या लोकांच्या मनामध्ये बऱ्याच वेळेला सुसाईडचे विचार येत असतात आणि मग जगावं की नको असं सुद्धा वाटत असतं आणि काय करावं काय करू नये हे सुद्धा कळत नाही. तर अक्षरशः मला असा बऱ्याच लोकांचे कमेंट्स येतात की आम्हाला खूप डिप्रेशन आहे ताई, तर त्यासाठी आम्ही काय करू. तर बघा, डिप्रेशन म्हणजे काय किंवा मानसिक ताणतणाव म्हणजे काय, तर तो स्वतः आपण स्वतःकडे ओढवून घेतलेला त्रास असतो. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही संकट अडचणी येतच असतात, पण त्याचा कितपत आपल्याला विचार करायचा आहे हे सुद्धा आपल्यावरतीच डिपेंड असतं. जितका तुम्ही त्याचा जास्त विचार कराल तितकं त्याचा तुम्हाला जास्त त्रास हा होत राहणार आहे. त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत तर त्या इग्नोर सुद्धा आपल्याला करता आला पाहिजे, जास्त ओव्हर थिंकिंग आपल्याला करायचं नाहीये. तर सांगितल्याप्रमाणे काही गोष्टींचा आपल्याला इग्नोर सुद्धा करता आला पाहिजे आणि जास्त ओव्हर थिंक आपल्याला करायचं नाहीये. तर यासाठी आपल्या देवधर्मामध्ये आपण ज्या देवी देवतांना मानतो किंवा आपले जे इष्ट देवता आहेत, आपले जे गुरु आहेत, तर त्यांचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. त्यामुळे टेन्शन कमी होतात आणि डिप्रेशनचा त्रास सुद्धा कमी होत असतो. त्यामुळे ही एक आपल्याला महत्वाची गोष्ट करायची आहे. आता जर तुम्ही स्वामींना गुरु मानत असाल तर स्वामींचे तुम्हाला मनामध्ये सतत नामस्मरण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपले जे कुलदैवत आहे तर त्यांचं सुद्धा नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एकदा तरी अशी सिच्युएशन येते आणि मी सुद्धा एक वेळ त्यातनं गेलेली आहे, पण जेव्हापासून मी स्वामींच्या सेवेत आलेली आहे तेव्हापासून स्वामी नामाची जी ओढ लागलेली आहे, अर्ध्यापेक्षा जे काही टेन्शन आहे तर तेव्हाच तिथे संपून जातं. जेव्हा जेव्हा मी स्वामींचं नाव घेते, नामस्मरण करते, सेवा करते तर त्यातनं मला सुख समाधान मिळत असतं आणि त्यामध्ये माझे सगळे जे काही टेन्शन आहे तर ते संपूर्णपणे रिलीज होत असतात. बऱ्याच वेळेला अशा सुद्धा कमेंट येतात की ताई, आम्ही खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, पण आमच्या मागचे संकट काही केलं संपत नाहीत, डोक्यामध्ये जे काही येणारे विचार आहेत तर ते थांबत नाही. तर त्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला चाळीस दिवस करायचा आहे. त्याचबरोबर एक सेवा सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे, तर ही सेवा सुद्धा तुम्हाला चाळीस दिवस करायची आहे.
चाळीस दिवसांच्या आत तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल, सुखाची झोप लागेल, डोक्यात येणारे विचार कुठेतरी थांबतील, कामामध्ये जे काही अडथळे येत आहेत तर ते सुद्धा नष्ट होतील. तुमच्यामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल किंवा आजूबाजूला जर काही निगेटिव्हिटी असेल तर त्यामुळे तुमचा ऑरा जो आहे तर तो सुद्धा निगेटिव्ह झालेला असतो. बऱ्याच वेळेला असं होतं की घरामध्ये आपल्याला बसावंसं वाटत नाही, घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल, घरामध्ये जर एकच सतत नकारात्मक वातावरण किंवा ती ऊर्जा जर आपल्या आजूबाजूला असेल तर अशा वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या आजूबाजूची संपूर्ण निगेटिव्हिटी ही संपूर्णपणे घरातनं नष्ट होईल आणि तुमचा ऑरा जो आहे तर तो सुद्धा पॉझिटिव्ह बनेल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि येणारे जे काही वाईट विचार आहेत तर ते सुद्धा थांबतील, येणारे प्रत्येक कामामध्ये जे काही अडथळे आहेत तर ते सुद्धा पूर्णपणे थांबतील. तर हा उपाय कसा करायचा आहे हे तुम्हाला संपूर्ण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि असेच जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. सर्वात आधी तुम्हाला मी पहिली गोष्ट जी सांगणार आहे तर ती तुम्हाला करायची आहे आणि ती कुठल्या दिवसापासून तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे तर पहा, जेव्हा सूतक असेल आणि मासिक धर्म असेल तर या दोन काळामध्ये आपल्याला फक्त हा उपाय स्टॉप करायचा आहे आणि पुढे चाळीस दिवस आपल्याला तो कंटिन्यू करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जर चांदीचा दिवा असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही चांदीचा दिवा हा घेऊ शकता, नसेल तर तुम्ही तो आवर्जून खरेदी करा, मी नक्की सांगेन तुम्ही आवर्जून घ्या. तर उपायासाठी जेव्हा आपण चांदीच्या वस्तू वापरत असतो तर त्यावेळेला ज्या काही लहरी असतात, सकारात्मक लहरी किंवा सात्विक लहरी ज्या आपल्या आजूबाजूला फिरत असतात त्या दिव्यामधून तुम्हाला इतकं त्याचा उपयोग होत असतो. जर तुम्हाला चांदीचा दिवा घेणं शक्य नसेल तर अशा वेळेला तुम्ही पंचधातूचा, तांब्याचा, पितळेचा कोणताही दिवा घेतला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक फुलवात घालायची आहे. आता फुलवात तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तर ती फुलवात तुम्हाला घालायची आहे, तुपाची फुलवात तुम्हाला घालायची आहे आणि हा दिवाला तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला तूप लागणार आहे, तेल तुम्हाला वापरायचं नाहीये. तुम्ही जर ह्या सांगितलेल्या प्रॉपर पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला आठ दिवसामध्येच याचा रिझल्ट दिसून येईल. पुन्हा एकदा सांगते, चांदीचा दिवा घ्या, त्यामध्ये फुलवात घाला, तूप घालायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही ज्या ठिकाणी झोपत असाल, मग ते तुमचा बेडरूम असेल किंवा तुमचा लिव्हिंग एरिया असेल, ज्या ठिकाणी तुम्ही झोपत असाल तर त्या उशीच्या मागे किंवा उशीच्या बाजूला अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. उजव्या डाव्या साईडला जिथे जागा असेल तिथे तुम्ही ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर हा ठेवल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. एक वेळेला श्री सुक्तम, एक वेळेला सिद्ध कुंजिका स्तोत्र आणि त्याचबरोबर रात्र सुक्तम सुद्धा म्हणून एक असतं, तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. हे सगळे जे स्तोत्र आहे तर ते तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गाचं जे आपलं पुस्तक आहे स्वामींचं तर त्यामध्ये मिळतील. नसेल तुमच्याकडे हे पुस्तक तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे सुद्धा तुम्हाला अगदी सहज मिळेल, तिथे पाहून तुम्ही म्हटलं तरीही चालेल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला पेटवून तसाच तुमच्या बाजूला ठेवून द्यायचा आहे. फक्त तुम्हाला प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत, सेफ्टीचं पण आपल्याला काळजी घ्यायची आहे, थोडासा लांब ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला झोपी जायचं आहे. दिव्याला आसन द्यायला विसरायचं नाहीये. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दिव्यामध्ये जी असणारी वात आहे तर ती निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली तुम्हाला टाकून द्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे सेम उपाय तुम्हाला पुन्हा रोज करत राहायचा आहे. दिवा स्वच्छ धुवून ठेवायचा आहे, पुन्हा तुम्हाला संध्याकाळी त्याच्यामध्ये फुलवात घालायची आहे, तूप घालायचं आहे, हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि सांगितलेल्या सेवा तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला झोपी जायचं आहे. आठ ते दहा दिवसाच्या आतच तुम्हाला शांत सुखाची झोप लागायला सुरुवात होईल. डोक्यामध्ये येणारे जे काही निगेटिव्ह विचार आहेत तर ते थांबतील किंवा तुमच्या मनामध्ये जे काही वाईट विचार येत असतील तर ते सुद्धा पूर्णपणे थांबतील, कारण या दिव्यामध्ये ह्या सगळ्या विचारांचं जे काही वाईट विचार आहेत तर ते संपूर्णपणे हा दिवा शोषून घेत असतो, समाविष्ट करून घेत असतो. त्यामुळे तुमचं जे मन आहे तर ते पॉझिटिव्ह होईल, तुमचं घर सुद्धा पॉझिटिव्ह होईल, तुमच्या घरामध्ये जे काही निगेटिव्हिटी असेल तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला यशाची प्राप्ती व्हायला सुद्धा सुरुवात होईल. त्यामुळे तुम्ही जर हा उपाय केला तर घरामध्ये जर काही तुमच्या अलक्ष्मी असेल तर ती सुद्धा घरातनं बाहेर पडेल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल आणि त्या लक्ष्मीची कृपा अखंड आपल्या घरावरती राहील. घरातलं दारिद्र्य त्यामुळे संपत जाईल आणि घरामध्ये बरकत होईल. तर ही पहिली जी सेवा सांगितलेली आहे तर ती तुम्हाला चाळीस दिवस करायची आहे. यानंतर दुसरा उपाय सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे, तर हा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा तांब्या म्हणजे आपला जो कलश असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, सात काळी मिरी घालायची आहेत. त्यानंतर सात काळी मिरी टाकल्यानंतर तुम्हाला अँटी क्लॉकवाईज म्हणजे डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने तुम्हाला स्वतःवरनं उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतलेले जे काळे मिरी आहे तर ते तुम्हाला तांब्याच्या या कलशामध्ये टाकायचे आहेत आणि हा जो तांब्या आहे तर तो तुमच्या उशाच्या बेडच्या खाली जिथे जागा असेल तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला झोपून जायचं आहे. असा हा एक अत्यंत साधा प्रभावी उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, जेव्हा तुम्हाला जाग येईल तेव्हा उठल्यानंतर अंघोळीच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, हा तांब्या घेऊन मुख्य दरवाजाच्या समोर जायचं आहे आणि यामधलं जे पाणी आणि काळे मिरी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती थोडंसं शिंपडायचं आहे आणि बाकीचं तुम्हाला ओतून द्यायचं आहे. तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर त्यावेळेला दुसऱ्या फ्लॅट समोर आपल्याला हे पाणी टाकायचं नाहीये, तर अशा वेळेला काय करायचं आहे, थोडंसं पाणी आपल्याला आपल्या अंगणामध्ये शिंपडायचं आहे आणि राहिलेलं पाणी आपल्याला आजूबाजूला टाकून दिलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही कंटिन्युअसली चाळीस दिवस हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने याचे बदल दिसून येतील. रात्री जर तुम्हाला स्वप्नदोष असेल तर त्यातनं सुद्धा तुमची मुक्तता होईल. दचकन जर तुम्ही भीतीने उठत असाल तर ते सुद्धा तुमचं पूर्णपणे थांबेल. पितृदोषाचा जर तुम्हाला त्रास असेल किंवा वास्तुदोष तुमच्या घरामध्ये असेल तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये जर तुम्हाला इडा पिडा करणी बाधा असेल तर त्यातनं सुद्धा तुमची मुक्तता होईल.
सगळे अडथळे तुमचे दूर होतील, सगळ्या समस्या तुमच्या पूर्ण थांबतील. तर त्यावेळेला जेव्हा जेव्हा मी तुम्हाला काळ्या मिरीचे जे काही उपाय सांगत असते तर ती नकारात्मकता घालवण्यासाठी म्हणजे निगेटिव्हिटी घालवण्यासाठी, त्याचबरोबर करणी बाधा नाश करण्यासाठी, नजरबाधा नाश करण्यासाठी अतिशय महत्वाची अशी मानली जाते. जेव्हाही तुम्ही काळे मिरी मिरी जे आहे तर ते स्वतःवरनं उतरवून जेव्हा टाकत असता तेव्हा तुमच्यामध्ये असलेली जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती संपूर्णपणे त्या पाण्यामध्ये उतरलेली असते. तर दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा सकाळी घराच्या बाहेर पाणी शिंपडलं तर सगळी जी काही आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाते. हा उपाय जर तुम्ही चाळीस दिवस केला तर नक्कीच तुम्हाला याचा शंभर टक्के अनुभव येईल आणि त्याचा रिझल्ट सुद्धा तुम्हाला दिसायला चालू होईल. तुमच्या घरामध्ये असणारी आणि आयुष्यामध्ये जी असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे, सतत आजारपण असतील किंवा करणी बाधा जर तुमच्यावरती झालेली असेल तर त्यासाठी तुम्ही हे दोन्हीपैकी एक उपाय केला तरीही चालेल किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दोन्ही उपाय केले तरीही चालतील. जे काही उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला करायचे आहेत आणि तुमचा जो फीडबॅक आहे तर ते सुद्धा तुम्हाला मला कमेंट थ्रू कळवायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या बरोबर शेअर करा, जेणेकरून त्याचा सुद्धा त्यांना नक्कीच फायदा होईल आणि त्यांची सुद्धा या सगळ्या अडचणीतनं मुक्तता होईल. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.